खरंच बाळासाहेबांनी एका योग्य व्यक्तीच्या हातात शिवसेना दिली. कारण एकटा उद्धव ठाकरे आजच्या युगातल्या मुघलांना नडतोय. भाजपने सगळे प्रयत्न करून बघितले तरी पण उद्धव ठाकरे संपत नाहीये. ऐन निवडणुकीच्या तोंडावर युती तोडून बघितली तरी उद्धव ठाकरेंनी एकट्याच्या जीवावर त्रेसष्ट आमदार आणले. मग भाजपने शिवसेना फोडली तरी पण उद्धव ठाकरेंनी नवीन चिन्ह घेऊन विश्वगुरूचा महाराष्ट्रात बॅण्ड वाजवला. त्यानंतर भाजपला समजलं की महाराष्ट्रात मोदी चालत नाही. त्यामुळं भाजपने निवडणूक आयोगाची मदत घेतली. ईव्हीएम सेटिंग, शहात्तर लाख मतं वाढवली, एवढे कुटाणे केले तेव्हा कुठं भाजप जिंकली. पण अजूनही उद्धव ठाकरे संपले नाही. उद्धव ठाकरेंनी राजसोबत युतीचा विषय पुढे आणून भाजप नेत्यांना येडंपिसट केले. ठाकरे बंधू एकत्र आले तर मुंबईतले अडतीस टक्के मराठी मतं, एकोणीस टक्के मुस्लीम मतं, सहा टक्के दक्षिण भारतीय मतं, दोन टक्के पंजाबी मतं हे सगळे मिळून अंधभक्तांच्या चाणक्याचे बारा वाजवतील. फक्त ईव्हीएममध्ये घोटाळा नाही झाला तरच.
राज आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक वेगळी वाट निर्माण होईल असं मला वाटतं. शिंदेनी उद्धव ठाकरे यांचे अर्ध्याहून जास्त माजी नगरसेवक पळवलेले आहेत. तेव्हा महानगरपालिका निवडणुका जर ऑक्टोबरमध्ये नोव्हेंबरमध्ये झाल्या तर मुंबई असो, ठाणे असो, पुणे असो, नाशिक असो, या महानगरामध्ये एक मोठा प्रभाव पडू शकतो राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर. प्रश्न असा आहे की ते दोघं एकत्र येणार आहेत का? त्यांची इच्छा आहे का? म्हणजे मी बघितलं की एक पिल्लू सोडून द्यायचं आणि मग आपण मीडियावाले त्याची चर्चा करत राहतो. राज आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावं हे बहुसंख्य मराठी माणसांचं स्वप्न आहे असं आपण म्हणू शकतो, कारण हे दोघं जण मराठी माणसासाठी लढतील. आता मराठी माणसा माणसाच्या दृष्टीने जरा प्रतिकूल परिस्थिती आहे मुंबईत सुद्धा. आणि सतत भारतीय जनता पक्षवाले गुजरातचा जो प्रभाव आहे तो दाखवून देत आहेत, संघवाले दाखवून देत आहेत, घाटकोपरमध्ये आता गुजराती बोललं जातं वगैरे अशी विधानं करून. तर मला असं वाटतं मराठी माणसाला जो काय सहारा पाहिजे तो या दोन भावांचा आहे, त्यामुळे या दोन भावांनी एकत्र यावंच त्याला वाटतंय. हे भावनिक आहे सगळं. किती टक्के मतं राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यावर मिळतील, पण एक गणित मी तुला सांगतो. मुंबईमध्ये दोनशे तेहतीस वॉर्ड्स आहेत, दोनशे तेहतीस नगरसेवक निवडून येतात. यापैकी अर्ध्या जागांवर हा मराठी प्रभाव आहे, उरलेल्या अर्ध्या जागांवर अमराठी प्रभाव आहे. तेव्हा दोनशे तेहतीस वॉर्डमध्ये अर्ध्या जागांवर अमराठी नगरसेवक निवडून येऊ शकतात आणि भाजपचं लक्ष त्याच्याकडे आहे. हे दोन भाऊ एकत्र आले तर मराठी मतं कॉन्सॉलिडेट होतील. तेवढे ज्या एकशे पंचवीस एकशे वीस पंचवीस जागा आहेत त्याच्यावर या दोन भावांचा प्रभाव राहील, हे बरोबर आहे. पण मग त्या परिस्थितीत शिंदेचं काय होणार आहे? भाजपला शिंदेंनी शिवसेनेची आणि मनसेची मतं फोडायला हवी आहेत, ती फुटणार आहेत का? पुन्हा राज ठाकरेंना आज भाजपवर राहणं हे कम्फर्टेबल आहे ईडी वगैरे या दृष्टीने.
हो हो.
मग ते भाजपची साथ सोडणार आहेत का, का पडद्यामागे भाजपबरोबर चालू ठेवणार आहेत?
तोही प्रश्न आहे.
सोपं नाहीये एकत्र येणं दोघांनी.
हो.
मी सांगतो, मला असं वाटतं की राज ठाकरेंना जेवढी गरज आहे या दोन भावांच्या एकत्र येण्याची, त्यापेक्षा जास्त उद्धव ठाकरे नाही.
हं.
उद्धव ठाकरे आता एकटे पडलेले आहेत. महाविकास आघाडी जवळजवळ संपल्याच जमा आहे. महापालिका निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी असेल असं मला वाटत नाही, निदान मुंबईत तरी असणार नाही. काँग्रेसवाल्यांचा सुद्धा विरोध आहे शिवसेनेबरोबर अलायन्स करायला मुंबई महापालिकेच्या हद्दीमध्ये.
हं.
तुम्ही जर विधानसभा निवडणुकीची टक्केवारी बघितली तर मनसेनी काही ठिकाणी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला डॅमेज केलेलं आहे. काही मतदारसंघामध्ये जिथे मनसेचा प्रभाव आहे तिथे महाविकास आघाडीचं नुकसान झालेलं आहे.
हो. हं.
मतांच्या टक्केवारीमध्ये तेवढा मर्यादित प्रभाव आहे, पण राज ठाकरे यांचा जो प्रभाव आहे तो करिश्म्याच्या रूपामध्ये आहे. बघा, राज ठाकरेंची अजून लोकप्रियता कायम आहे.
हं. हं.
लोक त्यांना मतं देत नसतील, दोन टक्के अडीच टक्के मतं असतील, पण त्यांच्या सभांना अजून गर्दी होते, त्यांच्या विधानांना मीडियावाले खूप प्रसिद्धी देत आहेत.
हं.
आता मीडियावर हा आरोप केला जातो की राज ठाकरे तुमचे लाडके आहेत, तुम्ही त्यांना खूप प्रसिद्धी देता.
हं, हं.
मीडिया प्रसिद्धी देते म्हणजे काय? समजा राज ठाकरेंचं भाषण टीव्हीवर लागलं तर लोक बघतात ना, त्याला टी आर पी आहे.
हो. हं.
काँग्रेसच्या अध्यक्षांचं लावलं, राष्ट्रवादीच्या अध्यक्षांचं लावलं तर प्रेक्षक संख्या येत नाही.
हं.
मीडियाचं सुद्धा काहीतरी गणित आहे.
बरोबर.
राज ठाकरे लोकप्रिय आहेत, राज ठाकरेंना टी आर पी मिळतो म्हणून मीडिया त्यांना कव्हरेज देतं.
हं, हं.
तर राज ठाकरे यांचा जो करिश्मा आहे किंवा लोकप्रियता आहे त्याचा उपयोग करून घेण्याचा प्रयत्न भाजपवाले करतायत, शिंदेही करतायत. पुन्हा उद्धव ठाकरे यांच्या स्पर्धेमध्ये ते एक दुसरे ठाकरे आहेतच ना.
हो.
म्हणजे ठाकरे ब्रँडवर जर हक्क सांगायचा तर दोन्ही भाऊ भाऊ सांगू शकतात.
हं.
त्यामुळे ही महापालिका निवडणूक हा उद्धव हे उद्धव ठाकरेंपुढचं सगळ्यात मोठं आव्हान आहे.
बरोबर.
राज ठाकरे बरोबर येतात की नाही हे आव्हान नाहीये. उद्धव ठाकरे स्वतःचा प्रभाव टिकवू शकतात का?
पूर्ण महापालिका. हं.
शिवसेना संपेल का? काही लोक म्हणतात गिरीश महाजन वगैरे की शिवसेना संपेल वगैरे. शिवसेना संपेल वगैरे यावर माझा काही विश्वास नाही.
हं.
कोणताही राजकीय पक्ष असा संपत नसतो.
हं.
राजकीय पक्षाचं भवितव्य हे त्याचं नेतृत्व आणि त्यांचे अनुयायी काय काम करतात लोकांसाठी यावर अवलंबून असतं. कसं आहे, तो शिवसैनिक असेल, मनसैनिक असेल, बोळा बापडा आहे.
हं.
त्याला असं वाटतंय दोन भाव हे दोन भाऊ एकत्र आल्यावर काय फार मोठं काहीतरी राजकीय परिवर्तन होईल किंवा राजकीय यश यांना मिळेल.
हं, हं.
भाजप बघतोय की यांना कसं संपवायचं. ठाकरे ब्रँड संपवण्यात भाजपला संपवणं ही भाजपची इच्छा आहे. महाराष्ट्रातून ठाकरे ब्रँड संपला, महाराष्ट्रातून उद्धव ठाकरेंची सेना, राज ठाकरेंची सेना संपली आणि शिंदेना तर एक दिवस ते संपवणारच आहेत.
हं, हं.
हे तिघही संपले की पूर्ण महाराष्ट्र भाजपच्या पदरात पडतो. तोच प्लॅन आहे पूर्णपणे. सर्व प्रकारच्या शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरेंची शिवसेना, मनसे आणि शिंदेची शिवसेना, सर्व प्रकारच्या शिवसेना संपवून टाकायचा हा भाजपचा प्लॅन आहे, हे लक्षात घ्या.
हं. हं. हं.
उदाहरणार्थ आपण म्हणतो दोन्ही भावांनी एकत्र यावं. एकत्र यावं म्हणजे काय, चहा प्यायला एकत्र यायचं आहे का? नाही.
सरळ चर्चा ही आहे की जागा वाटपाची.
हो.
उद्धव ठाकरे यांचं जे प्रभाव क्षेत्र आहे मुंबईमध्ये तेच राज ठाकरे यांचं आहे, मराठी मतदारच आहे.
बरोबर.
म्हणजे समजा आता मी उदाहरण देतो, या आमच्या माहीम शिवाजी पार्क एरियामध्ये सहा वॉर्ड्स आहेत सलग, जे एकेकाळी शिवसेना जिंकत होती, त्यानंतर काही काळ मनसेने जिंकले वगैरे वगैरे, सहा सात वॉर्ड्स आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
आता या सात वॉर्डमध्ये जर युती झाली या दोन भावांची तर काही जागा तर मनसेला द्याव्या लागणार.
हो.
सात पैकी चार जागा जर उद्धव ठाकरे ठेवतील तर तीन जागा तर मनसेला द्याव्या लागणार.
हम्म. हम्म.
तर मला असं वाटतं ही वाटणी करायची तयारी आहे का उद्धव ठाकरेंची?
हम्म.
बघा, राजकीय नेत्यांना आता मीडिया बरोबर समजतो, मीडियामध्ये काय प्लान करायला पाहिजे.
हम्म. हम्म.
एकोणीस एप्रिलला माझ्या मते राज ठाकरेंनी हे प्लान केलं की आम्ही दोघं एकत्र येऊ शकतो, त्यावर पुढच्या दीड महिना आता चर्चा चाललेली आहे. तिथे शरद पवारांनी हे सांगून टाकलं की आमच्या पक्षातल्या बहुसंख्य आमदारांची खासदारांची इच्छा आहे अजित पवारांकडे जाण्याची वगैरे.
हम्म.
निर्णय कोण घेणार? बघा, शरद पवारच सांगतायत सुप्रिया सुळे निर्णय घेतील.
हम्म. हम्म.
असं होतं का राष्ट्रवादीमध्ये सुप्रिया सुळे निर्णय घेतील?
हम्म.
शेवटी निर्णय हा शरद पवारच घेणार आहे. म्हणजे अजित पवारांबरोबर जायचं की भाजपबरोबर जायचं हा निर्णय शरद पवारच घेणार आहे.
हम्म.
तेव्हा तिथे दोघं एकत्र येणार, अजित पवार शरद पवार, की भाजपबरोबर जाणार, आणि इथे राज आणि हे एकत्र येणार. मीडियाला सुद्धा खाद्य मिळतं ना सतत.
हम्म.
निर्णय होणार नाही. मी सांगतो, ऑक्टोबरच्या आधीपर्यंत, म्हणजे ऑक्टोबरमध्ये समजा निवडणुका असतील तर महिनाभर दीड महिना आधी काय जो व्हायचा तो निर्णय होईल, होईल किंवा नाही होणार. तोपर्यंत नुसत्या चर्चा चालू राहतील, खमंग चर्चा.
खरंय.
नुसतं नाचतात आहे, संदीप देशपांडे नाचतायत, इथे संजय राऊत नाचतायत, हे काय गोड आहेत दोन्ही मुलं गोड आहेत. अरे काय बोलताय तुम्ही? हा लोकांना काय मूर्ख समजलेत काय?
सकारात्मक. त्याचे ढग आलेले आहेत.
पाऊस येतोय पाऊस येतोय, ढग आलेत, काळे ढग आलेत, पाऊस काय पडत नाही.